नमस्कार, मी नीलाक्षी काळेसालके. मातृगंधच्या वैज्ञानिक माहितीपर गोष्टीमध्ये आपण ऐकणार आहोत भारतीय शास्त्रज्ञ सर जगदीशचंद्र बोस, ग श्री केळकर. गोष्ट एकोणीसशे शहात्तरची असेल. मी तेव्हा मुंबईतील जगप्रसिद्ध I I T इन्स्टिट्यूटमध्ये एमटेकच्या प्रथम वर्षात शिकत होतो. तेथील शिक्षण प्रकारात नवीन पद्धत होती. ती म्हणजे दर सोमवारी एका ठराविक विषयावर प्रत्येक विद्यार्थ्याला दहा मिनिटांचे लेक्चर द्यायला लागायचे. अगोदर विषय सांगितला जायचा व तुम्ही त्याची आठवडाभर तयारी करून सोमवारी सादर करायचा, अशी पद्धत असे. माझ्यावरती अशी एकदा लेक्चर देण्याची पाळी आली असता मला तो विषय आवडत नसल्याने मी तो बाजूला ठेवला. वर्गात जेव्हा मला लेक्चर द्यायला सांगितले तेव्हा मी सरांना सांगितले की मला तो विषय आवडत नसल्याने मी तो विषय ऑप्शनला ठेवलाय. पण सरांनी ते बिलकुल मान्य केले नाही. मला म्हणाले की I I T मध्ये ऑप्शन नसतो, या आठवड्यात नीट तयारी करा आणि सोमवारी लेक्चर द्या. मी आतापर्यंत घेत असलेल्या शिक्षण संस्थांमध्ये असा अनुभव कधी आला नव्हता. ही गोष्ट सांगण्याचे कारण की शिक्षण घेताना आणि विशेषतः संशोधन करताना अशा प्रकारचा ऑप्शनचा दृष्टिकोन ठेवून चालत नाही. आपल्याला जिज्ञासा निर्माण व्हायला पाहिजे आणि ते समजून घेण्याची इच्छाही झाली पाहिजे. सर्व जगप्रसिद्ध संशोधकांचे वाचले तर अगदी न्यूटन, एडिसन पासून आईन्स्टाईन पर्यंत हे सर्व लोक विविध विषयांमध्ये गोडी ठेवणारे आणि रमणारे होते. त्यातूनच त्यांचे एखाद दुसरे संशोधन गाजते. पण त्याच वेळेला त्यांनी अन्य विषयातही काम केलेले असते. अशाच एका भारतीय शास्त्रज्ञाची गोष्ट तुम्हाला सांगणार आहे आणि त्यांचे नाव आहे सर जगदीशचंद्र बोस. भारतामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवणारे पितामह असे त्यांचे वर्णन केले जाते. सर जगदीशचंद्र बोस यांचा जन्म तीस नोव्हेंबर अठराशे अठ्ठावन्न रोजी आत्ताच्या बांगलादेशात झाला. ते एक जगदविख्यात शास्त्रज्ञ तर होतेच, पण विविध विषयांचे व्यासंगी आणि विद्वान होते. त्यांच्या संशोधनात त्यांनी फिजिक्स, बायोलॉजी आणि साहित्याचा अभ्यास केला. श्री जगदीशचंद्र बोस यांच्या संशोधनाचा पाया भारतामध्ये सुरुवातीच्या शिक्षणात घातला गेला. त्यांनी सेंट झेवियर कॉलेज कोलकाता येथून पदवी संपादन केली. नंतर उच्च शिक्षणासाठी ते लंडनच्या केम्ब्रिज युनिव्हर्सिटीमध्ये दाखल झाले. जगदीशचंद्रांनी अठराशे चौऱ्याऐंशी मध्ये निसर्ग विज्ञान किंवा नॅचरल सायन्सेसमध्ये पदवी प्राप्त केली. युरोपियन युनिव्हर्सिटीमधून पदवी मिळवणाऱ्या सुरुवातीच्या भारतीयांमधील ते एक होते.
डिग्री मिळाल्यानंतर ते लगेच परत भारतामध्ये आले आणि कोलकात्याच्या प्रेसिडेन्सी कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून रुजू झाले. त्यांना युरोपमध्येच नोकरी मिळवून तिथे राहता आले असते, पण तसे न करता ते भारतात परत आले हे उल्लेखनीय आहे. सर जगदीशचंद्र बोस यांना त्यांच्या वनस्पतीशास्त्रामधल्या संशोधनामुळे जगभर प्रसिद्धी मिळाली. पण त्यांनी त्यापूर्वी इलेक्ट्रॉनिक्समध्ये सुद्धा संशोधन केले होते, विशेषतः इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हजवर. सध्या घराघरात असणाऱ्या मायक्रोवेव्ह ओव्हनमधील मायक्रोवेव्हज त्यांनी शोधून काढल्या. अठराशे चौऱ्याण्णव मध्ये त्यांनी रेडिओ वेव्हची तरंग लांबी म्हणजे वेव्हलेंथ फाईव्ह एम एम पेक्षा सुद्धा कमी करण्यात यश आले व मायक्रोवेव्हची निर्मिती झाली. त्याचप्रमाणे सध्या दळणवळणामध्ये प्रचलित असलेल्या रेडिओ सिग्नलमध्ये वापरला जाणारा डिटेक्टर डायोड त्यांनीच शोधून काढला. आजच्या युगात आपण क्षणार्धात पृथ्वीच्या दुसऱ्या टोकावर असलेल्या व्यक्तीशी बोलू शकतो किंवा पाहू शकतो. तसेच चांद्रयान चंद्रावर उतरले असता त्याला रेडिओ सिग्नलद्वारे आपण आज्ञा देऊ शकलो. त्याचप्रमाणे चांद्रयान सुद्धा चंद्रावरील वर्तमान आपल्याला तेथील फोटो पाठवून कळवू शकले. हे सर्व साध्य झाले कारण सर जगदीशचंद्रांनी केलेले संशोधन. अठराशे पंच्याण्णव साली त्यांनी कोलकात्याच्या प्रेसिडेन्सी कॉलेजमध्ये असा संदेश पाठवण्याचा प्रयोग केला. त्यावेळी साठ जीजर फ्रिक्वेन्सी वापरली होती व फक्त तेवीस मीटर अंतरावर हा संदेश पोहोचला. येथपासून आज आपण संपूर्ण अंतराळात लाखो किलोमीटर दूरवर संदेश पाठवू शकतो. वनस्पतीशास्त्रात त्यांनी अतिशय मूलगामी संशोधन केले व वनस्पतींना त्यांनी वेगळ्याच उंचीवर नेले. त्यांनी केलेल्या संशोधनामध्ये असे आढळून आले की मनुष्य प्राण्यांमध्ये वनस्पती सुद्धा वातावरणातल्या संदेशाला प्रतिसाद देतात. त्यांना सुद्धा मनुष्याप्रमाणे भावना असतात, दुःख होते आणि जाणीव असते. त्याचप्रमाणे त्यांना थकवा येतो व विश्रांतीची गरजही भासते. मनुष्याप्रमाणे त्यांना इकडून तिकडे जाता येत नाही एवढेच. आपण नेहमी पाहतो की एखाद्या वनस्पतीला पाणी मिळाले नाही तर ती कोमेजते, सूर्यप्रकाश मिळाला नाही तर ती सूर्याच्या दिशेला तोंड करते. याबाबतचे उदाहरण म्हणजे सूर्यफूल, हे सगळ्यांना माहिती आहेच. वनस्पतींच्या पेशी व माणसांच्या पेशींमध्ये साधर्म्य असते असा महत्त्वाचा शोध त्यांनी लावला. माणसांना किंवा प्राण्यांना जशी भूल देता येते तसेच वनस्पतींनाही भूल देता येते असा दुसरा महत्त्वाचा शोध त्यांनी लावला. त्यामुळे पूर्वीपासून प्रचलित असलेला दृष्टिकोन म्हणजे माणूस, प्राणी आणि वनस्पतीमध्ये फरक असतो हा कोलमडून पडला व सर्व जिवंत असलेल्या गोष्टी म्हणजे माणूस, प्राणी इत्यादी आणि वनस्पती या एकमेकांशी जोडल्या गेल्या आहेत हे सिद्ध झाले. हे सिद्ध करण्याकरता त्यांनी क्रेस्कोग्राफ या यंत्राची निर्मिती सुद्धा केली. क्रेस्कोग्राफ यामध्ये बाहेरच्या संदेशामुळे वनस्पतीमध्ये थोडा जरी बदल झाला तरी तो मोठा केला जाऊन या यंत्रामध्ये नोंदला जात असे.
सर जगदीशचंद्रांनी नुसतेच वनस्पती व जिवंत प्राणी यांच्यात साम्य दाखवले नाही, तर निर्जीव पदार्थांमधले साम्य सुद्धा त्यांनीच शोधून काढले. उदाहरणार्थ वनस्पती किंवा जिवंत प्राण्यांप्रमाणे कुठल्याही धातूला सुद्धा थकवा येतो. उदाहरणार्थ लोखंडाची तार जर आपण पुढे व मागे वळवली तर काही क्षणात त्या तारेला थकवा येतो व ती तुटते. फटीग टेस्टिंग हे धातूच्या बाबतीत कारखान्यात केले जाते. मनशक्तीच्या पूज्य स्वामी विज्ञानंदांनी हीच कल्पना अधिक पुढे नेऊन ताणामुळे माणसाच्या मनाला सुद्धा थकवा येतो असे दाखवून दिले आहे. त्यावर आधारित विशेषतः अभ्यास करणाऱ्या मुलांच्या बाबतीत त्यांनी मेंटल फटीग टेस्टची सुद्धा निर्मिती केली आहे. अधिक माहिती मनशक्ती प्रकाशनात. देशप्रेमाने प्रेरित होऊन तीस नोव्हेंबर एकोणीसशे सतरा साली त्यांनी कोलकात्यामध्ये बोस इन्स्टिट्यूटची संशोधन संस्था स्थापन केली. ही स्थापन करण्यामध्ये स्वामी विवेकानंद, भगिनी निवेदिता, रवींद्रनाथ टागोर यासारख्या देशभक्तांचा सहभाग होता. ही संस्था त्यांनी राष्ट्रकार्यासाठी अर्पण केली. ती अर्पण करताना त्यांनी म्हटले की ही संस्था म्हणजे केवळ संशोधनाची प्रयोगशाळा नसून ते एक मंदिर आहे. भारतीयांची मनोवृत्ती ही निसर्गाचा अभ्यास करण्याची नाही. त्यांच्या मनामध्ये कुतूहल असते, प्रश्न निर्माण होतात, पण त्याची पूर्ती करण्याचे साधन नाही. ते साधन ही संस्था पुरवील. परिस्थिती अनुकूल नाही म्हणत केवळ तक्रार करण्यापेक्षा आहे ती परिस्थिती पत्करून जिद्दीने त्यावर मात करणाऱ्यातले आपण आहोत. असा हा बहुआयामी शास्त्रज्ञ तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे सदोतीस रोजी कालवश झाला. त्यांची ही एनर्जी स्वरूपातील प्रतिभा टिपण्याचा आपण केलेला छोटासा प्रयत्न. धन्यवाद.